नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी मस्त क्रीमी कुल्फी पाहणार आहोत. विशेष म्हणजे ही कुल्फी बनवण्यासाठी आपण मिल्क पावडर, कॉर्नफ्लॉवर कशाचाही वापर न करता दुधापासनं ही कुल्फी बनवणार आहोत. यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स वापरणार आहेत, ज्यामुळे ही आईस्क्रीम खूप क्रीमी आणि अतिशय चविष्ट होते आणि शिवाय दूध खूप वेळ आटवतही आपल्याला बसावं लागत नाही. अगदी झटपट अर्धा ते पाऊण तासामध्ये ही कुल्फी तयार होते. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर इथं काजू आहेत, साधारण 10 ते 12 काजू घेतलेले आहेत, 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत आणि त्यानंतर 10 ते 12 इथे पिस्ता घेतलेला आहे. तर सेम क्वांटिटीमध्ये मी सगळं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा इच्छेनुसार यातलं ड्रायफ्रूट्सचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे आपल्याला हे गरम पाण्यात भिजत ठेवायचं आहे. माझ्याकडे वेळ थोडा कमी होता त्यामुळे मी इथे अर्धा तासासाठी गरम पाण्यात भिजवते, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला साधारणपणे 2 तासासाठी भिजवत ठेवू शकता. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा घटक किंवा पदार्थ ते म्हणजे खसखस. तर इथे मी खसखस घेतलेली आहे, साधारण 1 ते 1.25 चमचा खसखस घ्यायची आहे 1 लिटर दुधासाठी. तर ही खसखस देखील आपल्याला गरम पाण्यात चांगली भिजवत ठेवायची आहे अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासात छान खसखस आणि ड्रायफ्रूट्स चांगले भिजले जातात. त्यानंतर ना कुल्फी बनवण्यासाठी इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर इथं कच्चं दूध वापरलेलं आहे. तुम्ही उकळून गार केलेलं दूध किंवा उकळलेलं दूध देखील या ठिकाणी वापरू शकता. आता दूध इथे तुम्ही म्हशीचं वापरू शकता किंवा गाईचं देखील इथे तुम्ही दूध वापरू शकता, पण गाईच्या दुधाला थोडा जास्त वेळ लागतो उकळण्यासाठी किंवा आटण्यासाठी. त्यानंतर ना आता इथं जे दूध आहे कच्चं दूध आहे, त्यामुळे मी ते गॅसवर तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. चांगली उकळी काढून घ्यायची आहे. या पद्धतीने चांगली अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. आता यामध्ये मी थोडेसे केसरचे धागे टाकणार आहे, जे की संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी देखील चालेल, पण यामुळे सुरेख असा रंग कुल्फीला येतो. त्यामुळे मी इथे थोडेसे माझ्याकडे 10 ते 12 केसरचे धागे होते तर ते टाकलेले आहेत. आणि व्यवस्थित दूध आता आपल्याला चांगलं असं एक 5 ते 10 मिनटं ना सतत या पद्धतीने ढवळत उकळून घ्यायचं आहे. आता जर कुल्फी तुम्ही एखाद्या कढईमध्ये करत असाल ना तर याचा जे टायमिंग आहे ना ते अजून तुम्हाला कमी लागेल, म्हणजे अजून लवकर कुल्फी जी आहे ना ती तयार होईल. आता इथे दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, 15 ते 20 मिनटं मी आटवून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार साखर टाकायची आहे. तर इथं साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जितपत तुम्हाला गोड कुल्फी हवी आहे तितकी यात साखर तुम्ही वापरू शकता. तर आता साखर इथे आपल्याला विरघळून घ्यायची आहे दुधामध्ये. तोपर्यंत ड्रायफ्रूट्स पाहूया. तर ड्रायफ्रूट्स पण अगदी छान भिजले गेलेले आहेत. तर बदामाची सालं काढून घ्यायची आहेत सुरुवातीला, किंवा सालं न काढता पण तुम्ही बदाम इथे तसेच वापरू शकता. आता मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे. तर यामध्ये पण काही बदाम असे चुकून गेलेले आहेत, त्यामुळे तेही साफ करूयात आणि खसखस देखील यामध्ये काढून घेऊयात. खसखसमुळे ना दुधाला खूप चांगला लवकर घट्टपणा येतो, ज्यामुळे दूध जास्त वेळ आटवत बसावं लागत नाही.
पण खसखस खूप जास्त वापरू नका, शक्यतो 1 ते 1.25 चमचा यापेक्षा जास्त खसखस वापरू नका. थोडंसं दूध टाकायचं आहे आणि याची छान अशी प्युरी किंवा पेस्ट बनवून घ्यायची आहे. अगदी छान बारीक अशी मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे मस्त. तर आता ही पेस्ट आपल्याला दुधामध्ये टाकायची आहे. तर दूध इथे छान असं उकळतं आहे. साखर टाकल्यानंतर एक 5 मिनटं मी उकळवून घेतलं होतं, कारण साखर वितळल्यानंतर ना त्याचं पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला हे अजून थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आणि आता ही जी पेस्ट आपण केली होती ड्रायफ्रूटची ती इथे टाकून घ्यायची आहे. आणि आता इथून पुढे दुधाला एकटं सोडायचं नाही आहे, आपल्याला कंटिन्युअसली दूध ढवळत राहायचं आणि दुधाकडे लक्ष द्यायचं आहे, कारण अशा वेळेस आहे ना आपण ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर ना जे दूध आहे ना ते उतू जाऊ शकतं. त्यामुळे आपल्याला इथे चमचा घेऊन व्यवस्थित त्याला छान असं ढवळत राहायचं आहे, दुधाकडेच लक्ष द्यायचं आहे. दुसरं काम शक्यतो करू नका, फक्त तुम्ही या दुधाकडेच लक्ष द्या. आता जे मिश्रण टाकलं होतं ड्रायफ्रूटचं त्यानंतर ना पुन्हा आपल्याला 15 मिनटं फार तर फार दूध आटवून घ्यायचं आहे. तसं गरज पडत नाही, कारण लगेचच घट्ट पाणी यायला सुरुवात होते. तर इथे मी अजून एक 15 ते 20 मिनटं याला चांगलं सतत असं उकळत ठेवायचं आहे. तर गॅसची फ्लेम तुम्ही मीडियम टू हाय करू शकता. जर अगदी तुम्ही दुधाजवळच असाल ना तर मीडियम टू हायमध्ये आपल्याला हे दूध चांगलं असं आटवून घ्यायचं आहे 15 ते 20 मिनटासाठी. आता इथं बघू शकता दूध छान असं घट्ट झालेलं आहे किंवा जे कुल्फीचं मिश्रण आहे आपलं ते अगदी छान घट्ट झालेलं आहे. आणि हे थंड झाल्यानंतर ना आणखीन घट्ट होतं, त्यामुळे मी आता इथेच गॅस बंद करते आहे. यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे, वरून टाकायची आहे वेलची पावडर आणि सगळ्यात शेवटी टाकायची आहे, ज्यामुळे त्याची जी टेस्ट आहे ना ती छान कुल्फीमध्ये राहते. तुम्ही सुरुवातीलाच टाकलात ना तर त्याचा जे फ्लेवर आहे ना ते जाऊ शकतं, त्यामुळे आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे यामध्ये वेलची पूड आणि व्यवस्थित ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे आणि संपूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गॅसवरनं मी उतरून घेते आणि संपूर्णपणे थंड करून घेते. तर इथं संपूर्णपणे बघू शकता मी तास 2 तास थंड करून घेतलेलं आहे. तर किती छान घट्ट झालेलं आहे, खूप क्रीमी कुल्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण कुठल्याही प्रकारचा मोल्ड न वापरता कुल्फी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हे जे पेपर कप असतात, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये हे पेपर कप मिळतात असतात किंवा बाहेर देखील तुम्हाला हे कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये हे पेपर कप्स मिळून जातील. तर सगळ्यात आधी मी बारीक चिरलेले बदाम टाकलेले आहेत खाली आणि त्यानंतर कुल्फीचं मिश्रण यावर टाकून घ्यायचं आहे. तर एक एक पळी साधारण मी टाकून घेते आहे आणि एवढ्या 1 लिटर दुधामध्ये साधारणपणे 12 ते 13 कुल्फी अगदी सहज तयार होतात, कारण मिश्रणच आपण खूप जास्त आटवलेलं नाही आहे. आणि जर का अगदी पारंपरिक पद्धतीने जर का कुल्फी करायची म्हटली ना तर त्यात आहे ना आपल्याला बराच वेळ दूध आटवून आटवून घट्ट करावं लागतं. पण इथं आपण ड्रायफ्रूट्स ची पेस्ट वापरल्यामुळे काय होतं, दूध लवकर घट्ट व्हायला मदत होते. तर इथे म्हणूनच मी ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कॉर्नफ्लोअर वगैरे वापरू शकता. आता माझ्याकडे सिल्वर फॉईल नव्हतं, त्यामुळे मी काय केलं, छोट्या छोट्या वाट्या होत्या माझ्याकडे, तर त्या वाट्या मी अशा झाकून घेते आहे. किंवा एखादी प्लास्टिक शीट वगैरे असते ना, ती पण तुम्ही यावर झाकून ठेवू शकता. तर वाट्या आहेत त्यामुळे मी सगळीकडे वाट्या झाकून याला साधारणपणे रात्रभर किंवा एक 7 ते 8 तास चांगलं फ्रीज करून घ्यायचं आहे किंवा कुल्फी चांगली अशी फ्रीज करून घ्यायची आहे. तर बाकीच्या ज्या कुल्फ्या होत्या ना त्या सगळ्या संपल्या होत्या, फक्त एवढ्या 5च उरल्या होत्या. त्यामुळं म्हटलं पटकीने आपण याचं शूट करून घेऊयात, नाहीतर याही संपून जातील. इतक्या चविष्ट झाल्या होत्या या कुल्फ्या. आणि बघू शकता अगदी काढून बाहेर ठेवून अगदी 3 ते 4 मिनटंच झाले होते, त्यातच लगेचच हे अगदी असे वितळायला देखील सुरुवात झालेली आहे आणि खूप क्रीमी आणि मस्त अशी कुल्फी तयार होते. तुम्हालाही ही कुल्फी बघून तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर आजच ही कुल्फी तुम्ही घरी बनवून बघा. अतिशय चविष्ट, स्वादिष्ट, शब्द कमी आहेत कुल्फीसाठी. तर मस्त कुल्फी काढून घेणार आहोत. आता जर तुमच्याकडे आईस्क्रीम स्टिक असेल तर ती लावू शकता किंवा जी आईस्क्रीमचीच अशी लांब काडी असते तर ती देखील तुम्ही याला लावून खाऊ शकता. तर मस्त सोप्या पद्धतीने मी कमीत कमी वेळेमध्ये कुल्फी कशी बनवायची हे तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तरी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच माझे जे काही चांगले चांगले व्हिडिओज आहेत ते तुम्हाला नक्की मिळतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खात राहा. सध्या आपल्या उन्हाळ्याचे बरेचसे रेसिपीज तुमच्यासोबत मी घेऊन येते आहे, जसं की वाळवणाचे पदार्थ आहेत. आत्तापर्यंत आपण बरेच वेगवेगळ्या प्रकारचे वाळवणाचे पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्ही बघितलं नसेल तर चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा. यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे माझे जे वाळवणाचे पदार्थ आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय कुल्फी आणि आईस्क्रीमचेही वेगवेगळे प्रकार मी आत्तापर्यंत तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर ते देखील तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर चला मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.